ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नेरेपाडा स्टॉपवरील मोकळ्या जागेत मोठी आग लागल्याने या आगीमध्ये येथील भंगार व्यावसायिकाचे थोड्याफार प्रमाणात नुकसान झाले. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी या आगीवर तासाभरातच नियंत्रण मिळवले. मात्र या आगीचे कारण समजू शकलेले नाही. पनवेल तालुक्यातील नेरेपाडा स्टॉप समोरील मोकळ्या जागेत आज दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास मोठ्या प्रमाणात आग लागली. ही आग पसरत पुढे पुढे जाऊ लागली. याच ठिकाणी भंगार व्यावसायिकाचे दुकान आहे. दुपारच्या वेळेत ऊन असल्यामुळे आगीच्या ज्वाळा अधिकच भडकत होत्या आणि ही आग पुढे पुढे पसरत होती. काही क्षणातच या आगीने रौद्र रूप धारण केले आणि भंगार व्यावसायिकाच्या दुकानाजवळ आगीच्या ज्वाळा पसरू लागल्या. याची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. काही वेळातच अग्निशामक दलाचे 2 बंब घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत तासाभरातच या आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. सामाजिक कार्यकर्त्यांनी ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी देखील येथील भंगार व्यावसायिकाचे थोड्याफार प्रमाणात नुकसान झाले आहे. ही आग कशामुळे लागली हे समजू शकलेले नाही.
आपण नेहमी विजवायचो ना. झालं ते. हे नाही, आणि इथं होतं तेव्हा विजवायला पाहिजे ना, विजला असतो ना साडा हे.
आणखी ऊन होतं नाही का? शाळेचा.
अरे, इथं पुरं कशी राहते आता.
ट्रॅक्टरवाला.